नागपूर या ठिकाणी हिवाळी अधिवेशनाच्या अनुषंगानं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटना व माननीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब यांच्या माध्यमातून मी स्वतः देखील त्या ठिकाणी होतो आणि वेळेच्या अभावी काही अडचणी असल्यामुळे मला या ठिकाणी जमलं नाही, पण तरी देखील त्या ठिकाणी सुंदर अशा पद्धतीने जे आंदोलन चालू आहे, वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलन आज पलटी लोटांगण आंदोलन त्या ठिकाणी घेतात. महाराष्ट्रातील 1,34,000 विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे. 9 तारखेपासून हे आंदोलन चालू आहे, हे सातत्यपूर्वक आंदोलन चालू आहे. आमच्या हक्काच्या मागण्या पूर्ण होत नाहीत. माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची भेट झाली, सकारात्मक चर्चा झाली, पण जोपर्यंत GR निघत नाही तोपर्यंत माघार घ्यायची नाही या प्रमुख भूमिकेकडे आम्ही सर्वजण आहोत. त्याच अनुषंगाने आता देखील आज दिनांक 13/12/2025 रोजी त्या ठिकाणी आंदोलन चालू आहे. एक मोठ्या प्रमाणाचं आंदोलन, वेगळ्या पद्धतीचं आंदोलन महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा लोटांगण आंदोलन हे सरकारला घालण्यासाठी युवा प्रशिक्षणार्थी जे एवढ्या मोठ्या प्रमाणात शिक्षण शिकून त्यांच्यावरती ही जर उपासमारीची वेळ येत असेल तर ही दुर्भाग्याची गोष्ट आहे. जर येणाऱ्या काळामध्ये ह्या मुलांना हक्काची भाकर जर मिळत नसेल तर येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन छेडण्याचा इशारा देखील श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटना युवा कार्य प्रशिक्षण महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने देण्यात येतोय. आज जे आंदोलन होऊ पाहते या आंदोलनाची गंभीर दखल सरकारने घ्यावी अशी माफक अपेक्षा करतो. धन्यवाद. जय बाबा.